नमस्कार, मी महेंद्र हडोळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा मंदिर ते रेल्वे स्थानक या मुख्य रस्त्यावर गटाराचे झाकण तुटल्यामुळे धोकादायक खड्डा निर्माण. 15 दिवसापासून गटाराचे झाकण तुटलेले, पालिका प्रशासनाची व लोकप्रतिनिधींची डोळेझाक. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 10 येथील IDBI बँकेसमोर गेली 15 दिवसापासून रेल्वे स्थानकावर जाणाऱ्या रस्त्यावर गटाराचे झाकण तुटल्याने धोकादायक खड्डा निर्माण झाला आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची रहदारी सुरू असते. तसेच या रस्त्यावर 15 दिवसात पालिका प्रशासनाचे व लोकप्रतिनिधींचे जाणे येणे देखील झाले असेल, परंतु ही बाब त्यांच्या निदर्शनास आली नाही का, अशा कडवट प्रतिक्रिया देखील येथून व्यक्त करण्यात येत आहेत. एखादी दुर्घटना घडल्यावर पालिका प्रशासन सदर झाकण बंद करणार का, असा सवाल देखील नागरिक करत आहेत. गेली 5 वर्षापासून या रस्त्याचे निर्मितीचे काम सुरू आहे. रस्ता पूर्ण होण्याआधीच या रस्त्यावर अशा प्रकारे नादुरुस्ती होण्यास सुरुवात झाली आहे. आधीच खोदून ठेवलेल्या रस्त्याचा त्रास त्यातील एक नवीन दुखणे झाले आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिक बाळकडू टीव्हीकडे व्यक्त केली.
गणपती मंदिर ते टिटवाळा रेल्वे स्थानक या रस्त्यावर उभे आहोत. या ठिकाणी गेली आठवड्याभरापासून एक खड्डा पडलेला आहे आणि हा खड्डा नादुरुस्त झालेला आहे. ते गटाराचं चेंबर तुटले असल्याने या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पण या ठिकाणी येथील स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन या बाबीकडे लक्ष जाऊन गेली 4 वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. रस्ता निर्मितीचे काम सुरू असतानाच या ठिकाणी रस्ता पूर्ण होण्याआधीच या ठिकाणी रस्त्याला खड्डे पडायला लागले आहेत. हा एक चेंबर या ठिकाणी तुटला असून त्या चेंबरचं जे गटाराचं झाकण तुटलेलं आहे आणि या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नसून देखील या ठिकाणी कुठल्याही शासकीय अथवा लोकप्रतिनिधींचं लक्ष जाऊ नये ही दुर्भाग्याची गोष्ट म्हणावी लागेल. कॅमेरामॅन राकेश कुर्वे, उमेश जाधव, टिटवाळा, बाळकडू टीव्ही मराठी.